काय करा तुम्ही, तुम्हाला ही पीठ देते आजच्या दिवसाचं, गहून ज्वारी देते काढून ते कोठीतली, ती दळून आणीस तर करीस तर आणि हो का ही ज्वारी दळून आणायला, आणि हे गहू कुठं तुम्ही चपात्या तरी लय खाऊन दिवा लावता.
आयला हे चमचा तर माझ्या कानातला मळ काढायचाच हाय बाबा, आणि मला जेवायचे राय. आयला राहायचंच बसते की राव, आणि ह्या ह्या काही जेवायचे राय मला. होय बाबा.
हो का आता तुम्हाला दळायला पैसे नाही तर का नाही, ती पैसे देते तुम्हाला, पण तुम्ही मला ती दुधाची पगार झाल्यावर माझं माझं पैसे माघारी द्या. एवढा तैटपणानं बाजूला राहायचं तर सगळं माझंच घेऊन आहे की कामाला जावं लागतं. धराही पैसे. हो का हे हे आणा दळून त्यानं, हे आणा तुम्हाला किराणा सामान आणि तुम्हाला तंबाखूला, सगळी तर सोय मीच करावी लागती.
भोला भाला था, सीधा साधा था मैं तो नादान था,
ए सरक उठ, आजच्या दिवसाचा ब- बाजार आणला मी मुरुम जाऊन.
दुनियादारी से होशियारी से मैं तो अनजान।